नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत, अगदी ऊस म्हटलं की सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो लागवडीचा आणि या लागवडीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो डोळ्यांचा. तर ॲक्च्युअल आपण जिथे उभा आहोत, या ज्या तुम्ही मशीन्स बघताय त्यामध्ये मॅन्युअली आहे, ॲटो आहे, फोर वे आहेत, म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारच्या आधुनिक मशीनी या यांच्याकडे अवेलेबल आहेत. विशेषतः तुम्ही जर मॅन्युअली मशीन बघत असाल तर ही सिंगल डोळा कटिंग मशीन आहे. तर याच्या अधिक माहितीसाठी आपण सरांकडे जातोय. एकदा आपण सरांचा परिचय घेऊया, त्यानंतर पुढे बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या आणि कंपनीविषयी सांगा.
सुमित टेक्नॉलॉजी कंपनीचं नाव आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी एक डोळा पद्धत, म्हणजे ऊसाची लागवड करताना पूर्वी ऊसाच्या कांड्या टाकल्या जायच्या शेतामध्ये, तर त्याच्याऐवजी आम्ही सिंगल बड कटिंग मशीन त्यासाठी तयार केलं आहे. आणि एक डोळा पद्धत जी आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कसं प्रॉफिट होतं आणि कमी कमी किंमत कशी लागते ते ते मी दाखवत आहे. तर आता आमचं प्रॉडक्ट जे आहे तर मॅन्युअली बड कटिंग मशीन हे शेतकऱ्यांसाठी एक डोळा पद्धत आहे. त्याला कटिंग करून दाखवा आता.
या अशा पद्धतीमध्ये
हा जो मॅन्युअल बडच आहे, हा एक ट्रेच्या साईजचा कटिंग होतो. हा 1.5 इंचाचा कटिंग जो झालेला आहे तो तो जो बड आहे तो फक्त आपण ट्रेमध्ये लावायचा आहे आणि 21 दिवसांनी रोप आल्यानंतर ते शेतामध्ये आपलं प्लांट करायचं आहे.
म्हणजे हे टिश्यू कल्चरसाठी
टिश्यू कल्चरसाठी अगदी उपयुक्त आहे.
योग्य योग्य पद्धत आहे. हे जे ट्रे आहेत यामध्ये ते
या ट्रेमध्ये हा डोळा बसणार हा.
अच्छा, तुम्ही असा टाका.
हा, आणि हा.
कोकोपीट वगैरे जे पण
कोकोपीट आहे, ते कोकोपीट याच्यामध्ये फिलिंग होणार. कोकोपीट फिलिंग झाल्यानंतर 21 दिवसांनी रोप येणार ते. 21 दिवसांनी रोप आलं की हे मॅन्युअली झालं.
सर, हे हा, तर हे
मॅन्युअली हा आता
प्राइस किती आहे सर?
हा, मॅन्युअलीची याची प्राइस आता 1500 रुपये आणि एक्झिबिशनची प्राइस आपण 1300 ठेवलेली आहे.
Okay sir.
आणि त्यानंतर हे जे आहे नर्सरीसाठी उपयुक्त मशीन इलेक्ट्रिकमध्ये, तर ह्याला सिंगल फेज 1 HP motor आणि गिअर बॉक्स येतो.
चालू करतो.
हां, कटिंग दाखवायचं आपल्याला. ह्याच्यामध्ये पण ब्लेडची ॲडजस्टमेंट दिलेली आहे. 60, 70 आणि 42च्या ट्रेमध्ये होतो, आपल्याला ॲडजस्ट करता येतो. आणि ताशी याची कॅपॅसिटी जी आहे ती 5200.
आणि टू वे म्हणजे
दोन दोन लोक याच्यावरती काम करतात.
म्हणजे ताशी किती म्हटले तुम्ही?
तासाला 5200 डोळे निघणार.
5000 म्हणजेच तुम्हाला जर नर्सरी, म्हणजेच तुम्हाला ऊसांच्या डोळ्यांची रोपवाटिका जर तयार करायची असेल तर त्यामध्ये या मशीनचा उपयोग करून तुम्ही आर्थिक उत्पादनही वाढवू शकता आणि त्याची कॅपॅसिटी खूप जास्त आहे.
स्ट्रोक होणार आपले. आपल्याला वाढवू शकता.
सरांचा हा ॲक्च्युअल डिस्प्ले डेमो आहे, परंतु 4 वे आहे, म्हणजे ही जी मशीन आहे हा, ही जी मशीन आहे हीच चार वे.
Display ठेवलेला आहे. फोर वे ह्याच्यामध्ये चार लोक काम करतात. सेम, दोन्हीला मोटर, गिअरबॉक्स सेम, दोन्हीला लाईट कन्झम्पशन सुद्धा सेमच, फक्त याच्यावरती चार लोक करणार. याचे 10,400 डोळे होतील, तर याचे 5200.
याची किंमत किती आहे सर?
ही 45,000 प्राईस आणि याची 65,000.
डिस्काउंट याच्यावरती.
यामध्ये काही गव्हर्नमेंट सबसिडी आहे का सर?
सबसिडी काय नाही आहे याच्यामध्ये.
ओके, म्हणजेच तुम्हाला आधुनिकतेकडे जाण्यासाठी ज्या इक्विपमेंट लागत असतात आणि या सगळ्या गोष्टींसाठी ॲक्च्युअल आता शेतकरी जो होतोय तो आधुनिकतेकडे जात आहे.
सबसिडी नाही आहे. कोटेशन. हां.
आधुनिकतेकडे जाताना शेतकऱ्यांकडे वेळ फार कमी आहे. त्याच हिशोबाने या आधुनिक मशनी सरांनी इनोव्हेशन करून या अशा मशनी शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या आहे आणि इतक्या